Sam safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना मंडळी? आपणा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. कसं आहे ना, बहीण भावाचं नातं हे अल्लड आहे, प्रेमळ आहे. प्रत्येकजण पहा ना, कितीही भांडतो, कितीही मारामाऱ्या करतो, कितीही बहिणीसोबत रुसतो फुगतो, पण शेवटी एकत्र येतो. आमचंही पहा ना, आमचंही तसंच आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही भांडतो, अजूनही मारामारी करतो आणि रुसतो फुगतोय, पण शेवटीला गोड होतं. हेच तर प्रेमाचा नातं आहे आपल्या बहीण भावाचा. आणि अगदी बहीण हा ज्यावेळेस raksha bandhan आणि भाऊबीज असतं तरी अगदी भाऊ परदेशातही असला ना तरी बहीण बहिणीकडे raksha bandhan करण्यासाठी येत असतो. हेच नातं आहे रक्षाबंधनाचं. सो मंडळी, आपण आज आपल्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत, हेच पाहणार आहोत, बहीण भावाचे एक गोड नात्याची गुंफण करणारा एपिसोड पाहणार आहात आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून. सो कसं आहे ना मंडळी, आम्ही नेहमीच raksha bandhan हे कांदिवलीमध्ये आत्याकडे करतो, कांदिवलीच्या, कारण सगळे एकत्र भेटतात, एन्जॉय करतो, हेच मुख्य उद्देश असतं. पण यावेळेस थोडंसं आपण जाणार वेगळ्या ठिकाणी, म्हणजे आम्ही जाणार शोभाताईच्या घरी. शोभाताईच्या घरी जाणार, तिकडे raksha bandhan करणार आहोत आणि पूर्ण सेलिब्रेट करणार आहेत बहीण भाऊ. त्याच्यामुळे मंडळी हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आम्ही कशा पद्धतीने raksha bandhan करतो, कशी मजा करतो, हे सगळं पाहणार आहोत. कसं आहे ना, मुंबईमध्ये खूप प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतं. थोडासा वेळ काढून आपण आज raksha bandhan करणार आहोत. आणि विशेष गोष्ट म्हणजे मंडळी, आपण कामात कितीही बिझी असला तरी आपण आपल्या लोकांसाठी वेळ काढून भेटणं जरुरी आहे. कारण की आत्ता सध्याच्या असं काळामध्ये असं दिसून येतं की आपण खूप फास्ट चाललो आहोत. फास्ट चालता चालता कुठेतरी आपली नाती ही तुटत चाललेली आहेत. तर असं करू नका मंडळी, आपले जे नाते आहेत ती जपा, आपल्या लोकांना वेळ द्या, आपल्या लोकांसोबत टाईम घालवा. हेच तर आयुष्याचे सुखाचे क्षण असतात. सो मंडळी, मी जास्त वेळ न घेता तुम्हाला घेऊन चाललो आहे आमचं raksha bandhan पाहायला कांदिवलीमध्ये शोभाताईकडे. सगळे भाऊ बहीण येणार आहेत. सो खूप इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा Sam safarnama vlog म्हणून, आणि सेम पेज फेसबुकला आहे, तिकडे फॉलो करा Sam safarnama vlog म्हणून. त्याचबरोबर मंडळी, तुम्हाला लिंक दिली आहे मी खाली, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही जे माझे पर्सनल Insta ID असेल किंवा ब्लॉगचा Insta ID आहे तिकडे फॉलो करा. सो मंडळी, चला तर जाऊया आपण. तर मंडळी, आज आहे raksha bandhan आणि आम्ही सगळे भाऊ बहिणी आज भेटलेलो आहोत. नेहमी राजेशदादाच्या इथे भेटतो, आज आम्ही भेटलोय शोभाताईच्या इथे. आणि आज आपण सगळेजण बोलणार आहोत, म्हणजे भाऊ आहे त्यांच्यासोबत. हे बघा राखी वगैरे दाखवत आहेत, पण आधी अगोदर हे बघा तुम्हाला दाखवतोय जेवण आज आहे. काय बनवलं शोभाताई आज? <laughs> पावभाजी. पसारा आहे सगळं, ती बोलते पावभाजी आहे. आणि आपण इकडे बोलूया. हे बघा, अमोल दादा, जयेश दादा, अमरदादा, मोठा दादा म्हणजे विश्वनाथ दादा आणि राजेश दादा, पगुताई आताच एंगेजमेंट झाले, शोभाताई हे बघा यांच्याच घरी आलोय, हे तेजू आणि ममताताई. तर आपण सर्वप्रथम आणि इकडे थांबा थांबा सगळ्यात मस्तीखोर पजा दादा, खट्याळ मस्तीखोर मस्तीखोर पजा दादा, खट्याळ मस्तीखोर. आपण सगळ्यात पहिलं त्याच्यासोबतच बोलूया. पजा दादा, तुझं नाव सांग आणि पूर्ण एकंदर काय आजचा Rakshabandhan आहे त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
माझं नाव प्रजेश कुळे आहे आणि प्रेमाने हा मला पजा दादा बोलतो, जे ॲक्च्युली नावच नाही सिलेबसमध्ये. आणि नेहमीप्रमाणे आम्ही Rakshabandhan असाच खूप सगळं एकत्र आम्ही शोभाताईच्या घरी आलेलो आहोत. तर एनर्जी म्हणजे आम्ही दमलो, कारण की आम्ही 1-1.5 तास अजूनपर्यंत कुठल्या पोरीची वाट नसेल बघितलं, तेवढं समीरची वाट बघितली आहे. <laughs> एवढी आता कुठे होता माहीत नाही. रक्षाबंधनच्या दिवशी नेहमी तो लवकर यायचा, पण आजच तो उशिरा आला, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला हा व्हिडिओ काढायला उशीर झाला. सो असं आम्ही एन्जॉय करतो. अजून बरीचशी लोक आहेत, त्यांना बोलावं असं वाटत असेल तर कोणाला देऊ मी? हां, जय दादाला देतो.
येस, हाय, पुन्हा एकदा जयेश धावरे आपल्यासमोर. आणि आज आहे आमचा इव्हेंट Rakshabandhan. आपण मागल्या इव्हेंटमध्ये पाहिलं होतं मला, तेव्हा होता आमच्या बहिणीचा एंगेजमेंट, साखरपुडा. आणि आज आपण मिळत आहोत रक्षाबंधनसाठी. आणि आम्हाला पुन्हा आठवण होत आहे आमच्या जुन्या, आज या मैफिलीमध्ये बसून मांडवकरांच्या घरी आम्ही जेव्हा असं मिळायचो तेव्हा तीच आज आम्हाला आठवण पुन्हा येत आहे, बेडवर बसून जेवणाची आणि सर्व भाऊ एकत्र येण्याची. Thanks.
जयेश दादा, आपण नेहमी जे आहे रक्षाबंधन भाऊबीज शोभा आपल्या राजेश दादाकडे करतो, पण यावेळेस शोभाताईकडे करतोय, काय विशेष कारण काय?
बस थोडासा चेंज, जुन्या आठवणी आणि आमच्या ताईंनी नवीन स्वतःचं घर घेतल्यामुळे आज पहिल्यांदा तिथे भेटलो.
चला तर आपण आता जाऊया अमरदादाकडे. अमरदादा, तुझे दोन मनोगत व्यक्त कर, जे मनात आहे ते.
माझं नाव अमर मुळे. मनोगत असं काही नाही, एक भावा बहिणीची रक्षाबंधनची एक भेट खूप अनमोल असते. ते नातं आम्ही इकडे जपतोय आणि हा थोडा वेळ फॅमिलीसाठी काढून इकडे एकत्र येतो आणि एन्जॉय करतो. हो, thank you.
चला तर आपण आता बोलूया मोठ्या दादासोबत. मोठ्या दादा, कसं आहे आता घरामधला तू सगळ्यात मोठा आहेस आणि एकंदर रक्षाबंधन बद्दल काय बोलशील आणि आपल्या परिवाराबद्दल, फॅमिलीबद्दल काय सांगशील?
फॅमिलीबद्दल बोलायचं म्हणजे आपण आपले सण असेच साजरे केले पाहिजेत आणि एकंदरीत आपण एकत्र कुटुंब येऊन जेव्हा आपण साजरे करतो सण, तेव्हा खूप मजा येते. एक वेगळी जुनी आठवण येते. आपल्या मनातल्या भावना ज्या असेल त्या आम्हाला आता व्यक्त करायला दिल्या समीर कुळे, तर त्यांचे आम्ही आभारी आहोत. आणि असंच आम्ही भेटत राहू, पुढे एन्जॉय करत राहू. आणि आपलं एक रक्षाबंधन आहे, भाऊबीज आहे, असे कार्यक्रम आम्ही नेहमीच जपत राहतो. तो सो आम्ही खूप एन्जॉय करतो. धन्यवाद.
चला तर आपण आता राजेश दादाकडे जाऊया. त्या दिवशी आपण जेव्हा फॅमिली ब्लॉग बनवला पगुताईच्या एंगेजमध्ये, तर तो राजेश दादा नवरदेवीचा भाऊ असल्यामुळे त्याला काही बोलता आलं नाही. पण आपण आता यजमान आता आपण बोलूया. राजेश दादा, तुझं नाव सांग आणि काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव राजेश मांडवकर आणि तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय सांगशील?
काय सांगायचं, हाच एक म्हणजे सण आहे जिथे म्हणजे बहीण भावंड एकत्र येतात आणि आनंदाने सण साजरा करतात. प्लस जुन्या आठवणी जाग्या होतात.
तो आता आपण आहे ना, मगाशी एक डिस्कशन चालू होतं, जुन्या आठवणी जागा झाल्या, त्याच्यावरून पजादादा आणि जयेशदादा काहीतरी डिस्कस करत होतं. रथ बनवला आम्ही, गावी एन्जॉय केलं, त्याच्याबद्दल काय सांगशील पजादादा?
आम्हाला लहानपणीच्या बऱ्याचशा गोष्टी आठवल्या, ज्यामध्ये आम्ही समीरला कशा पद्धतीने ओरडायचो, त्याची कशी मस्करी करायचो, त्रास द्यायचो आणि आम्ही मोठे असून सुद्धा तो लहान असताना आमची किती छेडछाड करायचा, आम्हाला किती त्रास द्यायचा हे आम्हाला आठवलं. म्हणजे फक्त आम्हीच नव्हतो त्रास देत, तर तो लहान असताना आम्ही त्याला नेहमी बोलायचो, समीरची दिवाळी समीरच्या टॅमटॅम करी. तर अशा काही बऱ्याचशा गोष्टी आम्हाला आठवल्या, त्याच्यावर आम्ही जोक्स केले, एन्जॉय केले, धमाल केली आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आज आठवल्या आम्हाला, जुन्या गोष्टी की आपण त्या गोष्टी केल्या होत्या, गावी एन्जॉय करायचो, एवढंच.
हे बघा, हे जे काय आता बोलला ना, मला म्हणजे बोलायचे ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, घरात सगळ्यात लहान असल्यामुळे मला ते खूप म्हणजे तू ठीक आहे, तू लहान आहेस, एक असे मस्ती मजा करायचं, पण शेवटीला कसं असतं, भाऊ बहीण हे प्रेम एक वेगळंच असतं. हे रक्षाबंधनला आपल्याला दिसून येतं. बघा आपण आता इकडे चला आपण बघू त्या इकडे बोलूया. <laughs> का बरं बघू, ठीक आहे. ते तेजू बोलणार आहेस काय तू? का तू बोल, तुला बोलायलाच पाहिजे.
नाही नको.
हे बघा, ही बोलायला विरोध करते. आपण ममताताईकडे वळूया. ममताताई, तू काय सांगशील?
आज आम्ही पुन्हा त्या दिवशी, जसं मी म्हणाले की आम्हाला निमित्तच हवं असतं भेटायला, सो त्या दिवशी आम्ही आमच्या बहिणीच्या साखरपुड्याला भेटलो होतो. आज रक्षाबंधनसाठी आम्ही पुन्हा एकत्र आलो आहोत आणि आज आम्ही आमच्या ताईकडे आलो आहोत एकत्र. सो असं जसं सांगितलंय दादाने की आमच्या ताईने घर घेतलं तिथं स्वतःचं, म्हणून आज आम्ही यावेळीची रक्षाबंधन तिच्या घरी साजरी करतोय. सो पुन्हा एकदा आम्ही एकत्र आलोय, मजा मस्ती सुरू आहे आणि सगळ्या जुन्या आठवणी सगळ्यांना आठवत आहेत आणि खूप मजा येते.
आजचं काय प्लॅन आहे रक्षाबंधनचं? आज जेवण वगैरे आपण इकडे करायचं कसं काय?
आता खरंच खूप भूक लागली आहे. ताईने खूप छान जेवण बनवलंय, पावभाजी खाणार आहोत. खरं तर आता आम्ही वाट बघतोय आणि आता गप्पा चालल्यात आणि हा पावभाजीचा खूप छान सुगंध येतोय, असं पोटात उंदीर धावायला लागलेत, असे कावळे ओरडतायत. आता आम्हाला जेवायचंय लवकर.
चला तर मंडळी, आपण आता जेवण करूया आणि आपण सगळ्यांसोबत बोललो, भाऊ बहीण आहे सगळ्यांसोबत. हे बघा, शोभाताई बोलली नाही, पण कसं आहे मंडळी, वर्षातून रक्षाबंधन आणि भाऊबीज हे वार्षिक असतं, तेव्हा आपण सगळे एकत्र मिळून कितीही बिझी असलो तरी वेळ काढून बोललं पाहिजे. सो आम्ही कसं प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात बिझी असतो तरी वेळ काढून भेटतो, आनंदाचे सुखाचे क्षण सोबत घालवतो. हीच तर आयुष्याची मजा आहे. हे बघा, ही मजा आहे ना खरंच, ही तर खरी मजा आहे आयुष्यात. हे बघा, हे आपल्याला भाऊ दाखवतोय रक्षाबंधन त्यांचे झालेले. हे बघा, पहिले भरलेले असायचे, आता एवढे. आणि पहिले पजदा आपले
पहिले लहानपणीचा आनंद वेगळाच होता, कारण की राख्यांमुळे ना आमचा हात भरायचा आणि सगळेजण कॉम्पिटिशन्स लावायचो की कोणाचा हात जास्त भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मारामारी पण करायचो. की ते एक आनंद वेगळा होता. आता हात मोठे झाले त्यांना राख्या छोट्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तो आनंद नाही व्यक्त करता येऊ शकत जो आम्ही लहानपणी करायचो.
हा, वर्षातील आमचे हे दोन क्षण, एक रक्षाबंधन आणि भाऊबीज, हे आम्ही नक्कीच एकत्र येऊन सेलिब्रेट करतो. कितीही गडबडीत, कितीही बिझी असलो तरी आमचा हा आनंद आणि उत्साह फार वेगळाच आहे. धन्यवाद मंडळी.
एकच व्हिडिओ टाकतो. बस बस, जैसा वरतीच बस.
इसमें धनिया डाल, धनिया.
घेतला पण असं हवं का?
ते कोण येत आहे?
लेमन दे, लेमन.
तू बसशील ना?
हा बेटा बोल.
आम्ही जेवते मी फोन तू झोपत असेल तर झोप बेटा.
नाही, काहीच फिटिंग फिटिंग नाही
आठवतं काय ना मला आठवत आहे, माझ्या हातापर्यंत सगळं लागत हा कोकमाला मारत होतो आणि हे समीर नाही खाली होता आणि मी वरती होतो इकडे.
हे भात बरोबर होता ना अमर? भात बरोबर आहे ना?
सगळेजण दर्शन करण्यासाठी आले.
मयंक ओरडेल हा मला.
इच्छा पूर्ण होतात. पूर्ण साऊंड नाही गेला.
मग मयंक ओरडेल.
काय ते पाहिजे दादा तिथे पैसे लावले ते?
हा इथे तुमच्या विश कंप्लीट होता. जर तुमचा कॉईन जर तिथे चिटकला तर तुमच्या विश असेल तर कंप्लीट होणार,
बस बस ताई.
देवीला दिला गौरीला?
जर नाही चिटकला तर मग तुम्ही कर्माने समजून जा.
मग तू काय विश मागितलेस?
अरे काय
नाही, माझं विश सध्या मी विशमध्येच आहे, त्याच्यामुळे आता काय नाही मागू
अगं आहे तर हे घेऊन टाकू काढ.
ताईला दे ना,
शकत.
आहे ना?
ताईला आहे आहे.
फुल हा बोला.
आता काय Ice cream party.
हो
अशा पद्धतीने आपला रक्षाबंधनचा
ताईला नाही दिलेलं
यमी.
आहे ते पूर्ण झालेलं आहे.
का?
आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहोत आणि आता निघणार आहोत. आईस्क्रीमचा टेस्ट कसा आहे?
एक नंबर.
जसं तर आपलं झालं ना रक्षाबंधन, समाप्त करूया आपण इकडे.
आता मी असे म्हणत बिझी आहे. सो.
आता आपण व्हिडिओ इकडे समाप्त करूयात. चला तर मंडळी, मी इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल रक्षाबंधनाचा. तर मंडळी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.